नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की ईश्वरी मात्र आता अर्णवच्या खूपशी जवळ येत असते. तिच्या स्वभावाने ती आता अर्णवचं मन तर जिंकून घेते, परंतु लावण्याचा आणि वल्लरीचा खूप असा जळफळाट होतो. वल्लरीने आत्तापर्यंत सात्विका म्हणजे आता अंजली आणि अर्णवची जी आई असते तर तिचे दागिनेसुद्धा आता हिसकावून घेतलेले असते आणि आता तिच्या मृत्यूलासुद्धा आता ही वल्लरी जबाबदार आहे हे फक्त अविनाश मामा यांना माहिती असतं. म्हणून वल्लरी प्रत्येक क्षणाला अविनाश मामा यांचा कायम क्षणोक्षणी पदोपदी अपमान करत असते. परंतु आता वल्लभरीने आता इकडे अर्णवची जी आई आहे, कारण तिला घराच्या बाहेर काढून दिलेलं असतं आणि आता त्या मृत्यूला ती जबाबदार आहे. जर आता अर्णवची आई जर इकडे राहत असते तर मात्र तिच्या मृत्यूलाही म्हणजे वल्लरीच जबाबदार आहे, कारण तिनेच घरातून अगदी बळजबरीने आणि जबरदस्तीने सात्विकाला काढून दिलेले असते. तिचे दागिनेसुद्धा ठेवून घेतलेले असतात आणि अर्णवला सर्व खोटं नाटक सांगितलेलं असतं, कारण जे दागिने अर्णवला बिझनेससाठी वापरायला दिलेले असतात तर मामीने त्याचं एक नाटक करून ते दागिने तिचे आहेत असं खोटं अर्णवला सांगितलं आणि तिने मात्र अर्णवला मदत केली असं मात्र आता वल्लरी सर्व काही खोटं सांगते. परंतु आता ईश्वरीमुळे अर्णवसमोर ह्या सर्व सत्याचा उलगडा होणार असतो, कारण वल्लभरी काय अगदी पराक्रम करते आणि आता जे काही तिला सात्विका फॅशन जे काही इंडस्ट्रीचं नाव आहे तर ते नाव बदलून तेथे आता वल्लरी नाव केव्हा लवकर होईल याची ती अगदी वाट बघत असते. आणि सर्व आता ह्या कंपनीचे हक्क आहे तर ते आता ह्या आकाशला मिळायला हवेत यासाठी ती स्वप्न पाहत असते. परंतु आता मात्र इकडे अविनाश मामाला खूप राग येत असतो. अविनाश मामा हा वल्लरीवर खूप असा चिडलेला असतो, परंतु आता आजी आणि अंजली या दोघींना माहिती असतं की मामीचा स्वभाव कसा आहे, वल्लरी अनेक कारस्थान करते याबद्दल मात्र त्यांना माहिती नसते. परंतु जे काही ती वागते ते आजी आणि मामी यांना कोणालाच पटत नाही. म्हणून मात्र आता ठरवलेलं असतं की काही झालं तरी वल्लरीचे आता खूप झालेले आहे. आणि आता इकडे राकेश मात्र शलाकाला जबरदस्तीने तेथून जेथे शलाका ही आता तिकडे मंजूच्या घरी राहण्यासाठी असते आणि आता शलाका तेथे राहून काम करत असते, कारण ईश्वरीने तेथे ती अगदी व्यवस्थित सेफ राहील म्हणून तेथे ठेवलेलं असतं, कारण तिच्या नवऱ्यापासून कोणताही आता शलाकाला काही त्रास होऊ नये. परंतु आता ह्या राकेशला तिचा पत्ता कळलेला असतो आणि आता ती शलाका मात्र ईश्वरीपर्यंत पोहोचून आहे याच्या मागे तो लागलेला असतो. तर इकडे मात्र आता सात्विक फॅशनमध्ये जे काही ईश्वरीने चमत्कार करून दाखवलेला असतो आणि आता त्या चमत्काराने मात्र जे अंजलीच्या आणि अर्णवच्या आईचं मशीन आहे तर ते मशीन मात्र लावण्याने तिथून गायब करण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि तेथे त्या जागी दुसरं मशीन ठेवून मात्र ती आता हे सर्व आरोप ईश्वरीवर लावण्याचा प्रयत्न करत असते. परंतु योगायोग मात्र होते काही वेगळेच. आता ईश्वरी जो काही चमत्कार करून दाखवते म्हणजे अर्णवच्या आईचं मशीन तर तेथून गायब असतं आणि हे सर्व ईश्वरीने केलं असं लावण्या जेव्हा सांगते तेव्हा मात्र आता ईश्वरी काही गप्प बसणार नसते. आता ईश्वरी मात्र जे काही कारस्थान तिने रात्री येऊन बघितलेलं असतं आणि ती मशीन रात्रीतून तिने प्रयत्न करून चालू केलेली असते, कारण जे लावण्याचे गुंड आहे तर ते तेथून मशीन घेऊन जात असतात. ईश्वरीने हे सर्व बघितलेलं असतं तेव्हा मात्र आता आकाश हा सी सी टी व्ही फुटेजमध्ये चेक करायला गेलेला असतो, परंतु C C T V footage हे बंद आहे हे आता आकाश जेव्हा अर्णवला सांगतो तेव्हा मात्र अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. अर्णव म्हणतो की नक्की या कंपनीमध्ये कोणीतरी कारस्थान करते, कारण आत्तापर्यंत खूप काही असे कारस्थान या कंपनीत झालेले आहे. सात्विका फॅशनच्या त्या कंपनीला सुद्धा आग लागली होती, गोडाऊनमधील सर्व काही माल जळून गेला होता आणि आता हे आईचं जे मशीन आहे तर त्याचा म्हणजे आईचा आज वाढदिवस असतो, सात्विकाचा आज गुढीपाडव्याच्या दिवशी वाढदिवस असल्यामुळे आता ह्या मशीनची पूजा तेथे होणार असते. म्हणजे कंपनीसुद्धा याच दिवशी अगदी ओपन केलेली असते, तिचा ओपनिंगसुद्धा डे याच दिवशी असतो. आणि आता सात्विकाचे जे काही सत्य आहे तर ते अर्णव समोर लवकरच येणार असतात, कारण आता वल्लरी आणि लावण्य जे काही बोलत आहे तर ते बोलणं मात्र आता ईश्वरीने सर्व काही ऐकलेलं असतं. तेव्हा आता ईश्वरी ठरवते की काही झालं तरी वल्लरीचे हे सर्व कारस्थान मात्र अर्णव सरांसमोर यायला हवे, परंतु आपण त्यांना एक चान्स तर द्यायला हवे असं मात्र आता ती ठरवते. परंतु आता इकडे अर्णव हा इतका ईश्वरीच्या जवळ येतो, कारण ईश्वरीच्या हातावर हात ठेवून जेव्हा तो रडतो आणि ईश्वरीला विचारतो की तू हे सर्व केलं कसं, ईश्वरी सांगते की सर मी थोडेसे प्रयत्न केले आणि मशीन तर लगेच सुरू झाली. अर्णवला इतका आनंद झालेला असतो आणि तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते की हे बघा, प्रत्येक आई आणि बापांचं एक स्वप्न असते, एक आठवण असते आणि सर जशी तुमच्या आईची ही मशीन आठवण आहे तसंच ते लॉकेटसुद्धा माझ्या आई आणि वडिलांची लॉकेट आहे. तेव्हा आता ईश्वरीच्या डोळ्यात पाणी येतं. ईश्वरी आता आपली लहानपणीची सर्व करुण कहाणी मात्र आपल्या आई बाबांची भूतकाळातील घटना आता सर्वांसमोर सांगते, कारण ईश्वरीने आता सांगितलेलं असतं की मला सुद्धा आई वडील नाहीत. जेव्हा मी लहान होते माझे आई आणि वडील बाहेरगावी निघाले होते, मी त्यांच्या अगदी सोबत जायचा असा हट्ट धरला होता, परंतु आई मला म्हटली होती की बाळा मी लवकरच येईल आणि जाताना मात्र तिने ते लॉकेट माझ्या गळ्यामध्ये घातले होते आणि त्यात म्हणजे माझ्या आई आणि वडिलांचा फोटो आहे आणि शेवटची ती माझ्या आईवडिलांची आठवण होती, परंतु त्यांचा खूप मोठा अपघात झाला माझ्या आई आणि वडील परत मला कधीही भेटले नाही, परंतु ती एक आठवण जाताना माझी आई माझ्याकडे ठेवून गेली होती. आज जशी तुमची ही मशीन तुमची आठवण आहे तशीच ती माझी आठवण आहे. तर आता ईश्वरीच्या डोळ्यातसुद्धा खूप पाणी येतं आणि आता अर्णवसुद्धा रडत असतो. तेव्हा आता अंजली आणि आजी या दोघां दोघींनासुद्धा खूप वाईट वाटतं. तेव्हा आता ईश्वरी आता म्हणत असते की हे बघा सर, जोपर्यंत ते पैसे मी तुमचे परत देत नाही तोपर्यंत मला माझे लॉकेट व्यवस्थित जपून ठेवा. अर्णव म्हणत असतो की ईश्वरी, आज मात्र तू माझं जे काही मन जिंकलेलं आहे तर त्याबदली तुला जे मागायचं असेल ते माग आणि ते लॉकेट मी तुला आनंदाने परत देतो आणि ह्या कंपनीत हक्काने मी तुला आता जी पदवी देत आहे तर ती अगदी मानाने देतो. म्हणजे लावण्याची जी काही जागा आहे तर ती आता ईश्वरीला दिलेली असते. अर्णव म्हणत असतो की हे बघ, या मशीनवर फक्त आणि फक्त तुझा हक्क असेल, तूच या मशीनवर फक्त काम करू शकते. ईश्वरी आता अगदी खुश होते आणि मानाने तो ईश्वरीचं लॉकेटसुद्धा तिला परत करतो. ईश्वरीला खूप आनंद होतो. त्यानंतर आता अंजली आणि आजी ह्या बाजूला जातात तर तेथे ईश्वरी येते आणि ईश्वरी मात्र आता आजीला सर्व काही सांगते. तेव्हा आता आजी म्हणते की अगं, अर्णवच्या बाबतीतसुद्धा तेच घडलेलं आहे आणि त्याचीसुद्धा आईवडील लहानपणीच गेले आणि सर्व काही आता अर्णवच्या बाबतीत जो काही भूतकाळ घडलेला आहे तो आजी आणि आता अंजली सर्व काही सांगते. आणि त्याच वेळेस मात्र आता इकडे लावण्याचा तर खूप असा जळफळाट होतो. लावण्य आता वल्लरीवर अगदी त्या दोघी बाजूला गेलेल्या असतात आणि वल्लरी म्हणते की अगं, हे झालंच कसं? ईश्वरीला अर्णवपासून लांब करण्याचा प्रयत्न करतोय आणि ती ओल्ड लेडी आहे ना ती तर आता ईश्वरीला घरची सून नक्की बनवून घेईल. तू मात्र लावण्या आता अशीच राहा, कारण मला आता हे सात्विका नाव आहे ना ते पूर्णपणे बुडायचं होतं. या कंपनीला ते नाव नको होतं, मला त्या जागी वल्लरी हे नाव द्यायचं होतं. त्यासाठी मात्र मी भरपूर आत्तापर्यंत कटकारस्थान केले आणि त्या सात्विकाला सुद्धा या घरातून मी हकललं आणि आता त्या सात्विका या जगामध्ये नाही तरीसुद्धा तिच्या आठवणीमुळे सर्व घरांच्या घरातील लोकांच्या डोळ्यात पाणी येते. परंतु आता मात्र काही झाले तरी ती ईश्वरी मला त्या घरामध्ये नको आहे. तर आता लावण्य म्हणते की मी प्रत्येक कारस्थान करते आणि त्या कारस्थानामुळे मग होते तर काय, ती ईश्वरी आणि ए आर तर अगदी जवळ येतात, त्यामुळे मला असा काहीतरी डाव खेळावा लागेल की तो डाव मात्र आता हे ईश्वरीला कायमचं या ऑफिसमधून बाहेर काढावा लागेल. तेव्हा मात्र आता वल्लरी आणि लावण्य एकमेकींशी जे काही बोलत आहे ते मात्र आता ईश्वरीने सर्व काही ऐकलेले असते आणि ईश्वरीने ऐकल्यानंतर आता अंजली आणि आजीसुद्धा असतात. तर आता आजीसमोर मात्र वल्लरीचं हे सत्य येतं आणि वल्लरीचं जे कारस्थान आहे वल्लरीला आजी आता खूप काही सुनावते. आत्तापर्यंत तू खूप असे कारस्थानं केली, परंतु हे बघ, यापुढे जर तू माझ्या नातवाला आणि नातीला वेगळं करण्याचा जर प्रयत्न केला तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. वल्लरी, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. अगं तुम्हाला वाटलं नव्हतं की तू फक्त मतलबी आहेस, परंतु तू मात्र ह्या लावण्याबरोबर जे काही कटकारस्थान करते ते सर्व मला माहिती झालेले आहे. ईश्वरी आता सगळं काही आता जेव्हा वल्लरी मामीला म्हणत असते की मामी अहो एका भाचा आणि भाचीबद्दल तुम्ही इतकं कटकारस्थान करतात त्यांना घराच्या बाहेर काढण्यासाठी आणि सर्व प्रॉपर्टी आपल्या मुलाच्या नावावर करून घेण्यासाठी इतक्या खालच्या थराला तुम्ही जाऊ शकतात. तेव्हा आता अविनाश मामासुद्धा तेथे येतो. अविनाश मामा आता वल्लरीला सुद्धा खूप काही सुनावतो. आत्तापर्यंत तू खूप कटकारस्थान केली होती, परंतु जेव्हा तुझ्या हे रूप आहे तर ते अर्णवसमोर जेव्हा येईल ना तेव्हा मात्र या घरात राहायलासुद्धा तुला जागा मिळणार नाही, कारण आपण या घरामध्ये राहतो ते केवळ अर्णवच्या उपकारामुळे. जे काही वैभव आहे ते त्याचं आहे. तू इतक्यात स्वतः मालकीण बनण्याचा प्रयत्न करू नकोस. वल्लरीची आता बोलती बंद झालेली असते. काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. त्यानंतर मात्र इकडे शलाकाला मारण्यासाठी मात्र आता राकेश तेथे आलेला असतो. राकेश आता शलाकाला मारण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याच वेळेस तेथे मंजू आत्या येते आणि मंजू मात्र आता राकेशला बाजूला करते आणि शलाकाचा जीव वाचवते. घाईने मात्र ती आता ईश्वरीला कॉल करते. ईश्वरीला कॉल केल्यानंतर मात्र ईश्वरी म्हणत असते की आता काही झालं तरी आता शलाकाच्या जीवावर नक्की कोणीतरी उठलेला आहे आणि तो सूत्रधार कोण आहे आपल्याला शोधून काढावाच लागेल. तेव्हा आता मंजू म्हणत असते की तो व्यक्ती कोण आहे आणि तो कसा दिसतो हे तर मी त्या व्यक्तीला बघितलेलं आहे. जेव्हा मी त्या व्यक्तीला बघेल तेव्हा मात्र मी त्या व्यक्तीला ओळखेलच. तेव्हा शलाका आता खूप घाबरलेली असते. शलाका म्हणत असते की तो दुसरा तिसरा कोणी नसून तो माझा नवरा आहे आणि त्यानेच मला फसवलं. तोच मला दोनदा त्याने मारण्याचा प्रयत्न केला, परंतु आता मात्र मी त्याला नाही सोडणार. तेव्हा आता शलाका जो काही फोटो आहे तो फोटो मात्र ईश्वरीला दाखवणार असते. त्यानंतर आता ईश्वरीसमोर जे काही राकेशचं सत्य आहे तर ते लवकरच येणार असते. त्यानंतर मात्र आता वल्लरी ईश्वरीची माफी मागण्याचा प्रयत्न करते. वल्लरी म्हणत असते की हे बघ, तू मात्र अर्णवला याबद्दल काही सांगू नको, मी तुझी माफी मागते, कारण आत्तापर्यंत मी खूप काही कटकारस्थान केली आणि त्यात माझी चूक आहे, मला माफ कर, परंतु अर्णवबरोबर काही तू असं बोलू नकोस. तेव्हा आता वल्लरीची पूर्णपणे बोलती बंद झालेली असते आणि आजी म्हणते की हे बघ वल्लरी, तुला या घरामध्ये सुद्धा राहण्याचा काही एक हक्क नाही, तू या घरातून चालती हो, कारण या घरामध्ये तुला कोणीही ठेवू शक शकणार नाही. जे काही आहे ते केवळ अर्णवचं आणि अंजलीचं आहे आणि आकाशलासुद्धा आम्ही दूर लोटणार नाही, कारण आकाश आणि अविनाश हे आमच्याशी अगदी एकरूप बांधले गेलेले आहेत आणि आमचं प्रेमाचं नातं फक्त तू तोडण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आता वल्लरी आजीची माफी मागते आणि ईश्वरीची सुद्धा, जे काही झाले ते मला माफ करा, परंतु प्लीज मला या घरातून बाहेर काढू नका. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणत असते की हे बघा वल्लरी मामी, अहो तुम्हीसुद्धा या घरातील आहात आणि तुम्हीच मात्र या घरातील लोकांविरुद्ध कटकारस्थान करतात, त्यामुळे जे काही झालेले आहे तर त्याला तुम्हीच अगदी जबाबदार आहात. तेव्हा मात्र आता वल्लरीची पूर्ण आता ईश्वरीने बोलती बंद केलेली असते आणि अगदी मोठ्या मानाने ईश्वरीचं लॉकेट परत देऊन ईश्वरीची जी काही करुण कहाणी आहे तिलासुद्धा आईवडील नाही आणि तीसुद्धा आता नम्रताच्या आईवडिलांकडे राहते आणि नम्रताच्या आईवडिलांनी तिचा सांभाळ केलेला आहे. खरंच आपण तिच्या आईवडिलांचं हे लॉकेट शेवटची आठवण तिची होती आणि ते लॉकेट घेऊन आपण खूप मोठी चूक केली, म्हणून आता तो अगदी प्रेमाने ईश्वरीची माफी मागतो आणि तो लॉकेट तिला तो मानाने परत देतो. तेव्हा आता ईश्वरीसुद्धा अर्णवचे जे काही स्वभावाबद्दल आहे ते सर्व ईश्वरीलासुद्धा अंजली आणि आजी या दोघींनी सांगितलेले असते. तेव्हा मित्रांनो आता ईश्वरी आणि आजीमुळे हे अर्णव आणि हे ईश्वरी आहे या दोघातील गैरसमज तर मिटतातच, परंतु आता त्या दोघी मात्र या दोघांना एक एकत्र आणण्याचा खूप असा प्रयत्न करायला तयार होतात. तेव्हा आता तर आता अंजलीला सांगितलेलं असतं की हे बघ, आता ह्या दोघांची तर मनं जुळलेली आहेत आणि हळूहळू मात्र त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी आपण आणखीन प्रयत्न करायला हवेत. त्यासाठी मात्र आता आजीने आणि अंजलीला ईश्वरीला अगदी घरीसुद्धा बोलावून घेतलेलं असतं. तेव्हा आता ईश्वरी आणि अर्णव यांची एकमेकांच्या मनातील गैरसमज मिटतात आणि आता ईश्वरी मात्र अर्णवचा जो काही बिझनेस आहे तर त्यामध्ये अगदी मन लावून काम करण्याचा प्रयत्न करते आणि काम करता करता मात्र ईश्वरी हा बिझनेस अर्णवचा इतका मोठा करते की अर्णवला मात्र सात्विक फॅशन इंडस्ट्रीमध्ये आणखीन खूप काही असं नाव त्याचं उंचावर जातं आणि त्यात ईश्वरीची त्याला खूप अशी मदत असते. तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरी मिळून सात्विका फॅशनचं नाव जे आहे तर ते अगदी रोशन करतात. तर आता ईश्वरीच्या आईवडिलांचं जे काही स्वप्न आहे तर ते लॉकेटसुद्धा ईश्वरीला परत मिळते आणि लॉकेट परत मिळाल्यानंतर आता ईश्वरीने एक निर्णय घेतलेला असतो. तेव्हा मित्रांनो अर्णवची या निर्णयामध्ये ईश्वरीला कशी साथ मिळते आणि दोघे परत एकत्र येऊन ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं लग्न कसे होते, अगोदर त्या दोघांची अगदी प्रेम कहाणी कशी सुरू होते हे बघणं आता खूप असं रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर तुम्ही केलेलं नसेल तर नक्की लवकरच सबस्क्राईब करा. धन्यवाद.